या भागात आपण ऋग्वैदिक काळातील धार्मिक जीवनाला समजून घेण्याचा प्रयत्न करूया. ऋग्वैदिक काळात हिंदू धर्म पाळला जायचा का याची सुद्धा माहिती प्राप्त करू. मागील भागात आपण या काळातील राजकीय परिस्थिती, सामाजिक जीवन आणि यांच्या आर्थिक परिस्थितीबद्दल जाणून घेतलेलं आहे. आता यांच्या धार्मिक जीवनात नेमकं काय सुरू होतं हे पाहूया. प्रामुख्याने हे आर्य लोक नैसर्गिक शक्तींची पूजा करायचे, म्हणजे पृथ्वी, अग्नी, वायू, पाऊस आणि आकाश यांची पूजा करण्याला यांनी प्राधान्य दिलेलं होतं. यांनाच पृथ्वी देवता, अग्निदेवता, वायुदेवता, वरुण देवता आणि इंद्रदेवता म्हटलं जातं. म्हणजे अशा पाच देवतांची पूजा हे आर्य लोक करायचे. आता या सर्वांच्या श्रेष्ठ इंद्रदेवाला मानलं जातं. ऋग्वेदात इंद्रदेवाला पुरंदर म्हटलेलं आहे. पुरंदर म्हणजे किल्ल्यांना उद्ध्वस्त करणारा. इंद्रदेवाची वैशिष्ट्ये ही ग्रीक देवता झीस याच्या वैशिष्ट्यांची मिळती जुळती आहेत. इंद्रदेवाला एक युद्ध देवतेचे रूप मानले जाते. आर्य लोकांचे युद्धातील प्रतिनिधी हे इंद्रदेव होते. यांनी आर्यांना युद्धामध्ये विजय मिळवून दिला होता. ऋग्वेदातील दोनशे पन्नासाव्या स्रोतामध्ये इंद्रदेवतेचा उल्लेख आलेला आहे. आर्यांच्या देवतांमधील इंद्रदेव हे सर्वात उच्च स्थानावर असल्याचं यावरून आपल्याला समजतं. यामध्ये सांगितलं जातं की इंद्रदेवाचे सेवक हे स्त्री आणि पुरुष दोघेही असायचे. पुरुष सेवकांना गंधर्व म्हटलं जायचं, तर स्त्री सेवकांना अप्सरा. इंद्रदेवतेनंतर दुसऱ्या स्थानावर अग्निदेवाला महत्त्व प्राप्त होतं. मनुष्य आणि देव यांना जोडणारा मार्ग म्हणजे अग्निदेव. देव हे अवकाशात वास्तव करतात असं आपण मानतो आणि देवाकडून एखाद्या गोष्टीची अपेक्षा असेल तर आपल्याला काहीतरी त्याग करावं लागतं. यालाच यांनी यज्ञ म्हटलं. जर तूप, दूध आणि धान्याला यज्ञामध्ये समर्पित केलं तर त्याचे ज्वलन होते आणि ते देवापर्यंत जाऊन पोहोचतं. यामुळे याला देव आणि मनुष्य यांच्यामधील दुवा समजलं जातं. या प्रकारची विधी करून आपल्याला आपल्या मागण्या देवापर्यंत पोहोचवता येतात. ऋग्वेदातील दोनशे ऋचा अग्निसंबंधी आहे. यानंतर तिसऱ्या स्थानावर वरुण देवाला स्थान दिले गेलेलं आहे. वरुण देव म्हणजे पाऊस. वरुण देव पृथ्वीवरील नैसर्गिक आधीचक्राला सुरळीतपणे चालवण्याचे काम करतो. तर हे नैसर्गिक शक्तीसंबंधी असलेले देव होते. पण एकूण तेहतीस देवांचा उल्लेख ऋग्वेदामध्ये केलेला आहे. यामध्ये स्त्री देवता आणि पुरुष देवतांचाही समावेश आहे. अर्थातच पुरुष देवतांची संख्या अधिक आहे. ऋग्वेदिक काळातील समाज हा पितृसत्ताक होता. यामुळेच पुरुष देवतांची संख्या आपल्याला जास्त पाहायला मिळते. स्त्री देवतांमध्ये आदिती, उषा, सावित्री अशी काही नावे आढळतात. ऋग्वेदामध्ये ज्या देवतेस गायत्री मंत्र समर्पित करण्यात आलेला आहे ती देवता म्हणजे सावित्री देवता. विश्वमित्राने गायत्री मंत्र आर्यांचे विश्व अधिक रुंदावण्यासाठी रचला होता. यामध्ये असलेले सावित्री, सूर्य आणि पुषान या देवतांना प्रमुख सौर देवता म्हटलं जातं. पुषान देव हा गुरेचराई आणि जनावरांचे संरक्षण करणारा होता. याशिवाय विष्णू देवतेकडे सुद्धा सौरशक्ती असल्याचं सांगण्यात येतं. तसेच भगवान विष्णू यांनी तीन पावलात पूर्ण पृथ्वी मोजली होती असं सुद्धा मानण्यात येतं. पण ऋग्वेदिक काळात विष्णू भगवान यांना मुख्य देवता मानलं जात नव्हतं.
इसवी सन पूर्व पंधराशे ते इसवी सन पूर्व एक हजार या काळात मंदिरांचे अस्तित्वसुद्धा पाहायला मिळत नाही. याशिवाय मूर्तीपूजासुद्धा केली जात नसल्याचे पुरावे सापडतात. आता इसवी सन पूर्व पंधराशे ते इसवी सन पूर्व एक हजार हा काळ ऋग्वैदिक काळ समजला जातो. या काळात वैदिक धर्म पाळला जायचा आणि यानंतरच्या काळात म्हणजे इसवी सन पूर्व एक हजार ते इसवी सन पूर्व सहाशेपर्यंतसुद्धा वैदिक संस्कृतीच पाळली जायची. यानंतरच्या काळात याच वैदिक संस्कृतीपासून हिंदू संस्कृती उदयास आली. असं पाहता तर वैदिक काळातच ब्राह्मणवाद सुरू झाला होता आणि यापासूनच पुढे हिंदू संस्कृती उदयास आली. आतापर्यंत आपण वैदिक काळातील धार्मिक परिस्थितीचा आढावा घेतलेला आहे. पुढील भागात आपण उत्तर वैदिक काळातील माहिती घेऊया. I hope हा व्हिडिओ आपल्यासाठी इन्फॉर्मेटिव्ह असेल. प्राचीन इतिहासातील अशीच माहिती मिळवण्यासाठी बुक्स ताव प्लेलिस्टला फॉलो करा. Thank you for watching and supporting Books Tao.